मला आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे. चाचाने सांगितलं की बदलापूरची जयंती असेल, परंतु जय भवानी जय शिवाजीची जी घोषणाची सुरुवात बाबासाहेबांनी त्यांच्या पत्रावर पत्रावर आहे ना, पहिले म्हणजे पत्र लिहिताना बाबासाहेबांच्या पत्राची सुरुवात होती ती ते म्हणजे बाबासाहेबांनी स्वतःचे पुरावे आहेत, कारण का ही घोषणेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लक्षात घ्या. बरोबर आहे का? आणि मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की आपण जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज हे जे महापुरुष आहेत, या महापुरुषांनी या देशाला एक वेगळ्या पद्धतीनं बदलण्यासाठी जय कार्य केलेलं आहे. मला आज अशा या महापुरुषांना, आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी सर्वांच्या वतीनं मी त्यांना अभिवादन करीत असताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की शिवजयंतीचा हा दिवस आपल्या सणाप्रमाणे या ठिकाणी साजरा करू आणि शिवजयंती म्हणजे एक विचाराची शिवजयंती असली पाहिजे. आपण शिवजयंती साजरी करत असताना विचाराची घेवाणदेवाण झाली पाहिजे, कारण त्या वैचारिक जोपर्यंतपणा आपल्यामध्ये येत नाही. आज बघा, आपण आपल्या बुद्धविहारामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्ष झालं आपण या ठिकाणी या चौकामध्ये शिवजयंती साजरा करतो, परंतु याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आपण जोपर्यंत एकमेकाबरोबर एकमेकाच्या आपल्या सामाजिक दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी पोहोचणार नाही तोपर्यंत अशा पद्धतीची क्रांती होणार नाही या ठिकाणी मला सांगावं लागेल. तर मी आजच्या या शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त येणाऱ्या काळामध्ये शिवजयंती हे कसं मोठ्या प्रमाणामध्ये होईल. शिवजयंती मोठ्या प्रमाणात करणं म्हणजे ते समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवणं, शिवाजी महाराजांनी त्यांच्या हयातीमध्ये काय केलं हे समाजापुढे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. म्हणून आज शिवजयंती निमित्ताने छत्रपती शिवरायांना मी या ठिकाणी कोटी कोटी या ठिकाणी अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
यानंतर हे आपल्या या नेहमी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे महापुरुषांच्या जयंती साजरी करा, प्रत्येकाने टोपी काय हातात टोपी. तर आज आज जो आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्याचा जो आपण या ठिकाणी नेहमी घालत असतो, घाला की ते टोपी घाला,
ते बसत नाही ना.
खिशात आहे ना टोपी.
ते जरा.
आपले नरवीर तानाजी तरुण मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अध्यक्ष
सागर जाधव.
सागर जाधव आणि संजय कोडगले ह्या दोन कार्यकर्ते आहेत आपले, जे नरवीर तानाजी तरुण मंडळाचे आपले धडाडीचे कार्यकर्ते आहेत. मी या दोघांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करतो.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन अतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.